मुलुंडमध्ये भाजप गट व ठाकरे गट आमने सामने. मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचे पाहायला मिळाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांकडून असा आरोप केला जात आहे की बीजेपीच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचा आणि मोजण्याचे काम सुरू आहे. या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी धाव घेऊन सौम्य असा लाठीचार्ज देखील करण्यात आला. आता घटनास्थळावर मुंबई पोलीस आणि निवडणूक अधिकारी यांचे पथक दाखल झाले असून पुढील तपास कार्य सुरू आहे. Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
आतमध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश असण्याची शक्यता आहे. दोन लाख रुपये मगाशी आमच्यासमोर पकडले, एक गट्टा एक गट्टा दोन लाख रुपये आमच्यासमोर पकडले आणि आमच्याच महिलांवरती त्या लोकांनी येऊन बीजेपीचे स्कार्फ घालून या ठिकाणी मारामारी केलेली आहे. आम्हालाच पोलीस मारतायत आणि आम्हालाच डीसीपी साहेब मारतायत. सगळ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवाल्यांनाच सगळे पोलीस मारतायत.
मैं एक जवाबदार पत्र.